माजी मंत्री अनिलजी पटेल ज्यांनी ओबीसी चळवळीची मुहूर्तमेढ आमचे बहुत फूल होते हैं, लेकिन गुलाब जैसे नहीं. देश पे बहुत सारे राज करते हैं, लेकिन कांग्रेस जैसे नहीं, लेकिन कांग्रेस जैसे नहीं.
मी आता तुम्हाला सगळ्यांना इकडे बोलवण्यापेक्षा आपण सगळे आज तुम्ही राष्ट्रीय प्रवाहात आपल्या बहुजनांची लढाई लढणारा एकमेव पक्ष तो आहे, तो काँग्रेस पक्ष आहे. त्या काँग्रेस पक्षामध्ये तुमचा सगळ्यांचा सहभाग झाला, तुम्ही त्या पक्षात आलात, त्याबद्दल मी तुमचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मनापासून स्वागत करतो. आणि मी अविनाश भाऊंना या ठिकाणी त्यांचं मत मांडण्यासाठी इथं बोलावलं.
महाराष्ट्राची आन बान शान काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, महाराष्ट्रातील धगधगती आणि अत्यंत उत्कृष्ट असं यांचं काम आहे असे माननीय वडेट्टीवार साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले माननीय राजेश भैया राठोड आमदार, माजी आमदार, आमचे मार्गदर्शक माननीय जेटलिया साहेब, त्याचप्रमाणे ओबीसी चळवळीत काम करणारे राजेंद्र भाऊ राग, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहित आहे की देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल, संविधान ठेवायचं असेल तर आपल्याला सगळ्याला संघटित होऊन काँग्रेस पक्षामागे उभं राहण्याची गरज आहे आणि काळाची गरज आहे. नाना भाऊ, परतूर मतदार परतूर मंठा मतदारसंघ हा कुठल्याही जाती जातीपातीचं राजकारण न करणारा मतदारसंघ आहे. या ठिकाणी जेटल्या साहेब निवडून आले अल्पसंख्याकमधून, त्याचबरोबर मुस्लिम समाजामधून बापू देशमुख बापू निवडून आले, त्याचप्रमाणे मराठा समाजाचे देखील प्रत्येक वेळेस उमेदवार आम्ही निवडून दिले. पण मागच्या सात ते आठ टर्म पासून काँग्रेस पक्षाला एक प्रकारचा अपयश या ठिकाणी होत होतं. दोन हजार चौदा मध्ये माझी थोडक्यात परिस्थिती भूमी सांगतो साहेब, मी मी एका जिल्हा परिषद मध्ये कारकून पदावर नोकरीला होतो. दोन हजार चौदा मध्ये सडनली मला समाजाचं असं सांगण्यात आलं की तुम्हाला उभं राहावं लागतं आणि तुम्ही राजीनामा द्या. ऐन वेळेवर सात दिवसामध्ये तयारी करून मी तीन नंबरला साहेब त्या ठिकाणी होतो. मी या ठिकाणी जेटल्या साहेबांची जाहीर माफी मागतो की त्यांनी मी त्यांना त्यावेळेस प्रवेश करायला लावलं होतं, पण काही समाज बांधवाच्या प्रेशरमुळे मला त्या ठिकाणी उभं राहावं लागलं. खरोखर माझ्यामुळं जेटल्या साहेबांचा त्यावेळेस पराभव झाला, पण यावेळेस काँग्रेसचा विजय हा एक लाख मतांनी होईल हे मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. फक्त सर्व काँग्रेस पक्षामध्ये असलेले सर्व कार्यकर्ते आणि नेते एकत्र आले तर मी तुम्हाला शब्द देतो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लीड येणारी सीट जर कुठली असेल तर ती परतूर मतदारसंघातली असेल. पण त्यासाठी हेवेदावे सोडावे लागतील. जेटल्या साहेब मंठ्याला अत्यंत नेस
तर मी गोर सेनेचं गोरमाटी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. अविनाश चव्हाण त्यांनी आज काँग्रेसमध्ये विधिवत प्रवेश केला, त्यांच्याबरोबर तुम्ही हजारोच्या तादादमध्ये आज प्रवेश केला, त्या निमित्त तुमचं मनापासून स्वागत.
या कार्यक्रमाला उपस्थित झालेले विधिमंडळाचे, काँग्रेस पक्षाचे आणि विधिमंडळाचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय विजय वडेट्टीवारजी, आमच्यासोबत आलेले अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय डॉक्टर वजाहत मिर्झाजी, आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेंद्र रागजी, आपल्या भागाचे माजी आमदार, लोकप्रिय माजी आमदार सन्माननीय सुरेश चेतियाजी, विशेष करून महाराष्ट्रातच नव्हे तर देशात नव्हे तर जगामध्ये ज्यांनी आपल्या गोरसेनेच्या माध्यमातून सेवालाल महाराजांचा विचार तांड्या तांड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या व्यक्तीने केलं ते सिद्धार्थ आमचे संजयजी चव्हाण, आदरणीय आपल्या समाजाचे आणि काँग्रेसचे आमदार राजेशजी राठोड, माजी मंत्री आदरणीय अनिल पटेल साहेब, आपले सगळे सन्माननीय सगळे मंडळी उपस्थित, माझे वडीलधारी मंडळी, सगळे युवक मित्र, कार्यक्रमाला थोडा उशीर झाला आणि पाऊस आल्यामुळे आपल्या सगळ्या बगीच्यामध्ये बसलेले लोक जवळपास दीडशे पावणे दोनशे किलोमीटर अंतरावर आल्यामुळे ते वापस पण गेले. त्यामुळे मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आपली हाजरी लावायसाठी आपण इथं आलेला होता. मला आठवतं की संदेशजी माझ्याकडे आले, ते म्हणाले की आता महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती आणि देशातली परिस्थिती आहे ती फार भयावह. भाजप समजा चुकून सत्तेमध्ये महाराष्ट्रात आलं, ज्या सेवालाल महाराजांची कर्मभूमी, जन्मभूमी जी महाराष्ट्र होती, जिथे जिथली जिथली परंपरा नेहमी एकात्मतेची, भाईचाऱ्याची राहिली, भाजपच्या तोडोफोडोच्या नीतीमध्ये महाराष्ट्रातला वारसा.
चव्हाण आणि वडेट्टीवार साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करतील आपल्याला.
देशामध्ये संविधान जिवंत राहायला पाहिजे, लोकशाही जिवंत राहायला पाहिजे, बेरोजगारी कमी व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांना शेतमालाला भाव चांगला भेटला पाहिजे आणि हे सगळ्या गोष्टी शिक्षणापासून लोक वंचित राहू नये, हे सगळ्या गोष्टी फक्त काँग्रेस करू शकतं आणि तो एकमेव असा पक्ष आहे की तो काँग्रेसच आहे. त्याच्यामुळं काँग्रेस पक्षामध्येच मी अगोदर होतो, पण दोन हजार चौदा मध्ये मी निवडणूक लढवल्यामुळं मला परत एकदा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश स्वगृही यावं लागलं, बाकीचं काही विषय नाही.
नाही, आता तुम्ही भाषणामध्ये बोलताना हे बोलले की मी एक लाख मताच्या धिक्याने निवडून येईल, तर या पाठीमागचं काय गणित आहे नेमकं कसं?
या पाठीमागचं एकच गणित आहे की भाजपवर आमच्या मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी आहे. दहा टक्के लोक पण भाजपसाठी फॉर नाहीत, नाईन्टी पर्सेंट लोक विरोधात आहे.
यापूर्वी आपण पक्षातच असताना ती- निवडणूक लढवली, तिसऱ्या नंबरवर होता.
हो,
आता पक्ष तुम्हाला उमेदवारी देईल असं वाटतंय का?
पक्ष उमेदवारी बघू ना, आता पक्षांवर आहे ते उमेदवारी कोणाला द्यायचं ते आज थोडी सांगता येत आपल्याला उमेदवारी कोणाला द्यायचं. आपण तर मागणी केलेली आहे, ज्याला मिळेल त्याचं काम करावं लागेल आणि त्या माध्यमाने आपले जे काय विषय आहेत ते सभागृहात मांडा मांडायला त्यांना भाग पाडावं लागेल, ज्यांना निवडून देऊ त्यांना.
निवडून आल्यानंतर निवडून आल्यानंतर तुमचं पहिलं प्राधान्य कशाला असेल?
निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिलं प्राधान्य राहील शेतमालाला मालाला भाव कसा मिळेल, संपूर्ण मतदारसंघाची शेती सिंचना कशी खाली कशी येईल, ज्या शाळा कॉलेज बंद झालेल्या आहेत शासकीय तांडा वाडी वस्तीवरच्या त्या शाळा कॉलेज पूर्ववत कशा चालू होतील हा महत्त्वाचा अजेंडा असेल. त्याचबरोबर ही जी नोकर भरती आहे जी आज कंत्राट बेसिकवर होत आहे ती नोकर भरती बंद करून नियमित नोकर भरती सुरू करण्यावर माझं प्राधान्यक्रम राहील.